हे नारळ बाहेर फोडायचं का?
ಮಂದಿ ಆಗ್ತೈತೆ ಭಾಳ
तर इथं आहे आमच्या नाथबाबाचं हे मंदिर.
ಶಂಬರ್
तर इथं पाहू शकता तुम्ही.
ನೀರು ಬಂದ್ ಆತಾವ. ಹ್ಞೂ, ನೀರು ಬೇರೆ ಹೋತಾವಲ್ಲ. ಅವ್ರ ಗೂಡ್ದವ್ರು ಅಡಿಗೆ ಮಾಡ್ಕೊಂಡ್
तर इथं आहे आमच्या नाथबाबांची ही पालखी. दर्शन सकाळी लाईव्ह मध्ये हे आहे आमच्या नाथबाचं मंदिर आणि इथं आहे हे शंकराचं एक मंदिर. हे आहे नंदी आणि इथं आहे पहा हे शंकराचं मंदिर आतमध्ये. तर हे आहे. कोण कोण लाईव्ह मध्ये आहे त्यांनी आमच्या नाथबाबाचं दर्शन घ्या आणि लाईव्ह आहे हे पाहू शकता. आणि खूप छान असं बघितल्यानंतर प्रसन्न वाटतं. तुम्ही डोळे बघून भरून पाहू शकता. खूप छान असं आहे.
ನೋಡು.
ಐದ ಐದು कुठला?
तर इथं पाहू शकता हे असं आहे मंदिर. आणि कोण कोण आहे लाईव्ह मध्ये त्यांनी लाईक करा पटापट. आत्ता मी सध्या बिरोळमध्ये आहे आणि हे बिरोळचं भैरवनाथचं मंदिर आहे. छान असं तुम्हाला सकाळ सकाळी दर्शन घ्या. आता दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलेलं आहे. आता सध्या नारळ पण फोडायचा आहे. हे पाहू शकता इथं नारळ फोडण्याच्या ठिकाणी आलेलं आहे. हे आहे नाथबाबाचं शिखर, आपल्या नाथबाबाचं मंदिर. तुम्ही लाईव्ह मध्ये तिथं दर्शन घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे हे मंदिर आहे.
फोडा नारळ तिथे, फोडा की. पाहू शकता असं आहे हे दर्शन. आता इथं सर्व लोक आलेले आहेत, सगळं भाविक भक्तांचं दर्शन चालू आहे. तुम्ही घ्या. तर फायनली नारळ फोडून, नारळ फायनली तर नारळ फोडायचं काम चालू आहे इथे. फोडा तुम्ही नारळ. पाणी इकडे देवाला हे करून हे करा. तर फायनली इथं पाहू शकता काय तर कार्यक्रम असणार आहे.
11 11.
नको नको, तसं नसते, तसं नसतं. चला पटकन दर्शन, एक प्रदक्षिणा घालू. हे पहा, दगडाचं पूर्ण बांधकाम आहे आणि साखळी कशा पद्धतीने बनलेली आहे. हे आहे आमच्या नाथबाबाचं मंदिर, खूप असं छान आहे. हे पहा, पूर्ण दगडाचं बांधकाम आहे आणि खूप असं सुंदर मजबूत बांधकाम आहे. हे पाहू शकता तुम्ही. तर फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. तर आता एक राऊंड मारतो आहे. ओ, झालं का? या पटकन. असं फेरी मारून आला. तर फायनली आता मी फेरी मारून येते, प्रदक्षिणा घालते. हे पहा, दगडाचं पूर्ण असं बांधकाम आहे. छोटंसं इथं मंदिर आहे आणि यात्रा वगैरे असल्यानंतर त्याच्यामध्ये जे जेवण म्हणतात, ह्या कायली आहेत, त्याच्यामध्ये प्रसाद बनवला जातो. तर इथं आहे अशा मूर्ती लावलेल्या आहेत देवाच्या. तर फायनली हे असं सगळं आहे. देवाच्या पाठीमागचा हा परिसर आहे. हे आहे, हे पाहू शकता तुम्ही, इथे छोटंसं असं मंदिर आहे. तर हे आहे. तर आता आम्ही हे दर्शन करून आम्ही आता कोकणच्या यल्लमा देवीला आमच्या जाणार आहे, कुलदेवीला. हे पहा, हे पूर्ण असं आमचं दर्शन होतंय. पूर्ण प्रभात फेरी एक माझी झालेली आहे. फायनली माझं एक राऊंड झालेला आहे. पण जे कोणी लाईव्हमध्ये आलेले असतील, मी आणखीन एकदा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. हे पाहू शकता तुम्ही.
ಇದೊಂದು ಬಟ್ಲ ಒಂದು ಸರಿ ಕೊಡು.
हे पहा.
ಒಂದು ಇಟ್ಕೋರಿ ದೇವರಿಗೆ.
दर्शन घेऊ शकता तुम्ही लाईव्हमध्ये. नाथ नाथ बाबाचं मंदिर आहे हे. हे पाहू शकता. खूप असं दर्शन घ्यावं तुम्ही. तर इथं आता फायनली
हे शैवलिंग वगैरे असं काहीतरी आहे हे.
हे आहे आमचं बिरोळचं नाथाचं मंदिर आहे, नाथ बाबाचं मंदिर. दर्शन झालंच असेल. तर आता आम्ही पुढे इथून जाणार आहे यल्लामा देवी, कुकुटनर, कर्नाटकमध्ये. हे पहा, अशा प्रकारे दर्शन तुम्ही पण घेतलाच असेल. तर भाविक भक्त दर्शनासाठी खडे उभे आहेत, तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते.
त्याचे विड्याची पानाची पूजा असते. म्हणजे आता पूर्वी विड्याची, आता पूर्वी बागायती होती ना,
फायनली आता दर्शन झालेलं आहे मंदिरातून मी बाहेर पडतीये.
द्राक्ष द्राक्ष नाही.
तर चला, फायनली हे पहा, आम्ही हे झालेलं आहे. हे इथं भाविक भक्तांसाठी रूम आहेत. हे पाहत आम्ही निघणार आहे, निघतोय. इथे पहा, हे मंदिराचे शिखर अशा प्रकारे आहेत. हे पूर्ण असं मंदिर आहे नाथबाबाचं. हे बिरुळमधील नाथबाबाचं मंदिर आहे हे गावाकडील. हे पहा. आणि जे बी कोणी कोणी लाईव्ह मध्ये आहे त्यांनी दर्शन करा. इथं पहा, आता आम्ही निघतोय. केळी कशी दिली केळी?
40 रुपये. 40 आहे, 30 आहे, बाईस 30 आहे.
बर.
30 आहे, 40 आहे.
ठीक आहे, ठीक आहे. तर इथं अशा प्रकारे हे आहे. तर आता आम्ही निघतोय. हे पहा आमची स्कूटी. आता आम्ही हे बसतोय. देवा इकडे बघा हो. हाय करा सर्वांना.
हाय सगळ्यांना नमस्कार.
तर फायनली आता त्याला हे करा, राऊंड करा. हा, तर आता मी गाडीवरती. हा, असं चला, असं या पुढं पुढे या घेऊन माझ्या पाठीमागं. तर फायनली हे पहा, आता मंदिराच्या बाहेरच्या साईडला आलोय. आता फायनली आता आम्ही हे पहा, असं मंदिराचं हे देवस्थान आहे. तर आता आम्ही निघतोय. तर फायनली दर्शन झालेलं आहे. आता गाडीवरती बसली, आता निघते. हे पहा, तर गुड मॉर्निंग सर्वांना. नाश्ता झाला का सर्वांचा? तर कसे आहात सर्वजण? तर फायनली आम्ही निघलेलो आहे. तर इथं बिरोळमध्ये आता पोचलोय. हा आता आज शुक्रवार आहे आणि बिरोळमधला बाजार असतो सकाळ सकाळी. पण आता ही ही पहा, ते गाड्या वगैरे लावलेत नाही, तिथं बसतो आम्ही. इथूनच सुरुवात होते बघा बाजार भराय. इथून सुरुवात होते बाजार भराय. ह्या जागेत बसली ही गाडी गेली की नाही हो का इथं इथं ह्या जागेत मी बसलो होतो. तिथं दादा बसला आता. तिथं पूर्ण अजून काही बाजार भरलेला नाही. आता हे संध्याकाळी भरणार हो का, तिथून भरायचं चालू आहे. हे पूर्ण दुपारनंतर पूर्ण भरलं जातं, पूर्ण बाजार भरतो. तर आता ही सकाळची वेळ आहे. तर फायनली ही सकाळची वेळ आहे, हे पहा. तर आता इथून पुढं बाजार भरणार. इथं पण गर्दी आहे. तर बाजार लागायला लागलाय. लागला लागला का नाही बाजार?
ಬಹುತೇಕ ಅವ್ರು ಇದನ್ನ ಮಾಡಿರ್ಬೇಕು ಅನ್ಸುತ್ತೆ.
फायनली तर बाजार लागायला लागलाय, हे पहा.
ನಾವು ಭಾಳ ಸಮಯ
साईडला करून दे. हे पहा, बाजारात भरतोय पूर्ण अशी लाईन. ही सगळं भरतोय बघा इथून बाजार. तुम्हाला माहितच आहे ना, इथून असं सगळा बाजार भरतोय. लोकांचा हे माल आलेला आहे. तर हे पहा, बसायचं चाललंय माणसांचं. फायनली सकाळची वेळ आहे. कोण कोण लाईव्ह मध्ये आहे त्यांनी लाईक करा आणि सबस्क्राईब ज्यांनी केले नसेल त्यांनी सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. तर हे इथं पहा, महात्मा बसवेश्वर आहेत हे. तर इथं साईड साईड. तर इथं पहा, फायनली आता आम्ही निघतोय बिळो. तर सर्वांचा नाश्ता झाला का? कसे आहात सर्वजण? तर आज खूप इकडे आभाळ आलेला आहे, ऊन अजिबात नाहीये, त्यामुळे स्वेटर वगैरे घातलंय, जर्किंग घातलेलं आहे.
विचारायला पाहिजे होतं हो. पुढे विचार ना, पुढे चला त्या पुढे. तर खूप दिवस झाले जाऊन, मला रोड वगैरे काही एवढं लक्षात नाहीये. पोपटनगरला जाते. पुढे चला, पुढे. पोपटनगरला जातो ना रोड, पोपटनगर. हा हा म्हणतो. हे होतं नाथबाबाचं बिरोळचं मंदिर. फायनली सुरुवात झालेली आहे इथून. हे पहा.
या मोबाईलवर माझ्या
हा लावायचं. चला पुढे अजून ह्याच रोडच आहे पोपटनगरचा.
रोड जातोय का रोड?
होय. त्या पोरगीला विचारलं, तिने हा म्हणली.
तुझ्यापाशी मोबाईल आहे का? कशाला दिलाय तुला मोबाईल?
हा. चला पुढे, इथूनच बसर घेईल. बसर गेल्यानंतर पुन्हा. चला आता मी ठेवते. तर मॅप लावायचा आहे. मी नंतर देवापाशी गेल्यानंतर लाईव्हमध्ये लाईव्ह दाखवते, शक्य झालं तर. बाय बाय, तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी.